बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री वीर मलकारसिद्ध देवाची यात्रा अमोघसिद्ध मंदिराच्या ठिकाणी भरवण्यात येत आहे. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. आज बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी दुपारी 4 वाजता श्री वीर मलकारसिद्ध उमदी व इतर 11 देवांच्या पालखी भेटीचा कार्यक्रम उमदी विजयपूर रोड लगत संपन्न झाला आणि या पालखी भेटीचा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक भक्तांनी यात्रेकरूंनी या ठिकाणी सहभाग दाखवला. या पालखी भेटीच्या कार्यक्रमानंतर शोभेची दारुगोळा उडवण्याचा कार्यक्रम देखील अति मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नयनरम्य कार्यक्रम पाहायला मिळाला आणि लाखो भाविक भक्तांनी उपस्थित राहून या मध उडवणे कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि आपल्या डोळ्याचे पारणे फेडणारा हा कार्यक्रम सर्वांनी उपस्थित राहून पाहिला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा या भेटी कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली. उमदी गावातून त्यांची मिरवणूक काढीत डीजेच्या तालावर भेटीच्या ठिकाणापर्यंत जाऊन त्या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून अन्नप्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं. त्या ठिकाणीही आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट दिली. एकूणच यात्रेच्या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कारही करण्यात आला. एकूणच हा भेटीचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला.